रामकृष्ण हरी. श्री तुकाराम महाराज गाथा भाष्य अभंग 255. संसारतीही केला पाठमोरा, नाही द्रव्यदारा जया चित्ती. शुभाशुभ नाही हर्षामर्ष अंगी, जनार्दन जगी होऊनी ठेला. तुका म्हणे देह दिला एकसरे, जयासी दुसरे नाही मग. ज्याच्या चित्तात स्त्री, द्रव्य इत्यादी विषयांचे चिंतन नाही त्याने संसाराला पाठीमागे टाकले असे जाणावे. ज्याच्या चित्तात चांगल्या किंवा वाईट क्रिया करण्याचे संकल्प निर्माण होत नाहीत आणि जो सुखदुःखादी द्वंद्वरहित आहे तो महापुरुष जगात जनार्दन रूप होऊन राहिलेला असतो. तुकाराम महाराज म्हणतात, ज्याने आपला देह देवाला अर्पण केला आहे त्याच्या दृष्टीने कोणताच भेद राहत नाही. रामकृष्ण हरी. श्रीकृष्णार्पणमस्तु.